सातारा शहरातील बॉम्बे रेस्टॉरंट चौक या ठिकाणाहून न्यायभवनाकडे जाणाऱ्या मार्गावर मोठ्या प्रमाणात पाणी साचून खड्डा पडला आहे. या खड्ड्यात अनेक छोटे मोठे अपघात घडले आहेत, तरी देखील प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याने प्रशासनाने या ठिकाणी डांबरीकरण करून रस्ता तयार करावा अशी मागणी करण्यात आली असून जर प्रशासनाकडून यावर उपाययोजना न झाल्यास आकर्षक खड्डा स्पर्धा भरवण्यात येईल असा विचार वंचित बहुजन आघाडीचे गणेश भिसे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केला आहे. मागील महिनाभरापासून पावसाचे पाणी या खड्ड्यात साचून या ठिकाणी मोठे खड्डे पडलेले आहेत. वाहनधारकांना खड्ड्यांचा अंदाज न आल्याने वाहन खड्ड्यात पडत आहेत, त्यामुळे छोटे मोठे अपघातही घडत आहेत. याबाबत वारंवार तक्रार करून देखील दुर्लक्ष केले जात असल्यामुळे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी आकर्षक खड्डा स्पर्धा भरवण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देण्यात आला आहे.
काल सातारा शहरातील मुख्य रस्ता बॉम्बे रेस्टॉरंट या ठिकाणी जे काही रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत आणि त्या खड्ड्यामध्ये पाणी साचून सातारा शहरातील आणि परिसरातील नागरिकांना त्या परिसरामध्ये जात असताना ज्या काही अडचणी निर्माण होत आहेत त्या अडचणीच्या अनुषंगानं काल आम्ही सातारा जिल्हाधिकारी तसेच सातारा नगर परिषदेचे मुख्याधिकारी या दोघांची समक्ष भेट घेतली आणि त्यांना आम्ही काल आव्हान केलं होतं की एक जु एक ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे आणि ही जयंती अतिशय उत्साहामध्ये त्या चौकामध्ये साजरी होत असते आणि त्या ठिकाणी जो काही खड्ड्यांमुळं पावसाचा जो काही पाण्याचा जो साठा होतो आहे त्यामुळे तेथील नागरिकांना त्रास होतो आहे आणि ह्याची समस्या ही निवारण झाली पाहिजे अशी आमची भूमिका आहे आणि ही भूमिका आपण सोडवावी आणि जर ती सोडवली नाही तर मात्र आम्हाला त्या ठिकाणी आकर्षक खड्डा सजावट या स्पर्धा घ्याव्या लागतील आणि या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला जागृत करावं लागेल अशी आम्ही वंचित बहुजन आघाडीनं काल भूमिका घेतली होती. या भूमिकेच्या अनुषंगानं काल स्वतः जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी साहेब, त्याचबरोबर मुख्याधिकारी माननीय अभिजित बापट साहेब या दोघांनीसुद्धा काल त्या ठिकाणी सेक्शन गाडी पाठवली, त्याचबरोबर जे सी बी पाठवला आणि त्या ठिकाणचं जे काही पाणी खड्ड्यात साचलेलं आहे ते काढून घेतलं आणि त्या ठिकाणी जे सी बी लेवल करून त्या ठिकाणी मुरुम टाकण्याचं काल त्यांनी मान्य केलं. त्यामुळं आम्ही आज जे काही आकर्षक खड्डा सजावट जे काही त्या ठिकाणी स्पर्धा घेणार होतो त्या स्थगित केलेलं आहे. परंतु ते जे काही काल केलेलं आहे ती वरच्यावर मलमपट्टी आहे, ती मलमपट्टी नुसती आपल्याला चा लावून चालणार नाही, तर त्याच्यावर ठोस उपाययोजना करणं गरजेचे आहे. त्यामुळं आमचं जिल्हा प्रशासनाला त्याचबरोबर सातारा नगर परिषद प्रशासनाला आमची विनंती आणि आव्हान आहे की तात्काळ त्याच्यामध्ये डांबरीकरण व्हावं आणि त्या ठिकाणी इथून पुढच्या काळामध्ये पाणी साठू नये आणि नागरिकांच्या समस्या हे इथून पुढच्या काळामध्ये होऊ नये, ही आमची भूमिका वंचित बहुजन आघाडीची आहे.